छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीताई फुलेंचा, अन्नांचा, मौलाना आझादचा. या- अमर रहो.
जय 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 भीम, जय भीम, जय भीम. पगार दादा अमर रहे, अमर रहे, पगार दादा अमर रहे, अमर रहे, पगार दादा अमर रहे,
बाबासाहेब अमर रहे. Navi Mumbai महानगरपालिका एकोणीसशे ब्याण्णव पासून स्थापना झालेली आहे, परंतु या नव्या मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या लोकांनी बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा फार तुटे त्रुट्या आहेत, फार चुकीचं काम केलेलं आहे. परंतु आमचं म्हणणं असं आहे की संसद भवन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, महाराष्ट्र विधान भवन त्या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा आहे आणि सर्व राज्यामध्ये बाबासाहेबांचे पुतळे उभे आहेत. परंतु या या Navi Mumbai महानगरपालिकेमध्ये अद्यापर्यंत कसल्या प्रकारे नवी मुंबईचा पुतळा उभारलेला नवी मुंबईमध्ये पुतळा उभारलेला नाही. तर समाजवादी पार्टीने कमीत कमी आठ महिन्यापासून पाठपुरावा केलेला आहे, तर त्याच्या पाठपुराव्याला कसल्या प्रकारे यश असल्यामुळे तर आम्ही या ठिकाणी डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा त्या मुख्यालयासमोर बसावा म्हणून आज या मोर्चाद्वारे हे निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
कुठले स्मारक?
महानगरपालिका सर्वात चांगली सुरक्षा हा महापालिका मुख्यालयासमोर सुरक्षा आहे. हमेशा त्या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड असतो, पोलीस स्टेशन समोर आहे. या ठिकाणी सर्वात बेहतर आणि बेट एक बेस्ट एकदम सुरक्षा राहील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सुरक्षित राहील. जर इतर ठिकाणी जर तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जर उभा केला तर त्या ठिकाणी सुरक्षित राहणार नाही आणि सुरक्षिततेसाठी तुम्हाला अजून खर्च करावा लागेल. या ठिकाणी सुरक्षिततेसाठी तुम्हाला खर्च करण्याची जागा गरज नाही, पण या ठिकाणी खर्च होणार नाही तुमचा. या ठिकाणी ऑलरेडी गेटवर, दोन्ही गेटवर सुरक्षा रक्षक असतात, समोरच येणार पोलीस स्टेशन आहे. चांगल्या प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुरक्षा होईल.
सर.